नमस्कार, मी माधुरी शर्मा आपल्या सगळ्यांचं dya tali या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. आज आपण आलो आहोत घाटकोपर पश्चिममध्ये असल्फा मिलिंद नगर 2मध्ये. तृतीयपंथी समाजामध्ये जोगती समाज हा खूप महत्त्वाचा घटक आहे. असं म्हणतात की तृतीयपंथी आणि जोगती समाज ह्या दोघीही सख्ख्या बहिणी आहेत. जोगती समाजाचे कुकुवाले नायक असणारे जतीनजी महाराज हे यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहिले आहेत. चला आपण त्यांना भेटूया. नमस्कार गुरु, Max Maharashtraच्या dya tali कार्यक्रमामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
dya tali.
dya tali.
गुरु, तुम्ही यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरला आहात, तर आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहे तुम्हाला सगळ्यात आधी, आणि दर्शकांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. सर्वप्रथम तर मी तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण मॅक्स टीमचा मी आभारी आहे की तुम्ही मला शुभेच्छा दिल्यात म्हणून. माझं नाव गुरुमा jatin maharaj. मी घाटकोपर पश्चिम मिलिंदनगर असल्फा येथे राहिला आहे. घाटकोपर ही माझी जन्मभूमीच आहे. जन्मभूमीच नुसती नसून ती माझी कर्मभूमी देखील आहे. लहानपणापासून मी वयाच्या एक 14व्या वर्षापासून मी या जोगत पंथामध्ये आहे. जोगती तृतीयपंथी म्हणून मी वयाच्या 14व्या वर्षापासून वावरत आहे आणि वयाच्या 19व्या वर्षापासून मी समाजसेवेच्या कार्यामध्ये आहे. आज बरीच वर्ष झालं मी समाजसेवा करतोय. विविध प्रकारची मी समाजातील कामं केलेली आहेत. देवदासी निराधार महिलांसाठी आम्ही रमाबाई येथे एक 12 वर्षापूर्वी महाराष्ट्र देवदासी निराधार महिला संघटनेची स्थापना केली होती आणि त्या संघटनेच्या माध्यमातून मी जोगती, देवदासी, आराधी, विधवा महिला आणि परित्यक्त्या महिला यांच्यावर भरपूर काम केलेलं आहे. तसंच मी ह्या विभागात ज्या विभागात मी राहत आहे त्या विभागात देखील मी समाजसेवेची भरपूर कामं केलेली आहेत. उदाहरणार्थ कचरा सफाई करून घेणे, आरोग्यविषयक प्रश्नांचे सोडवणूक करणे, परत काही घरगुती भांडणांचे जे काही प्रश्न असतील तर लोकांना पोलीस स्टेशनपर्यंत मी जाऊनही दिलेलं नाही आहे. मी त्यांच्या इथेच सामोपचाराने माझ्याजवळच मी त्यांचे प्रश्न भांडणं सोडवलेली आहेत. अशी विविध प्रकारे मी सामाजिक कार्य करत आहे आणि ह्या समाजकार्याच्या आवडेपासून की मला कुठंतरी वाटलं की माझ्या समाजाचं अजून काही भलं झालेलं नाही आहे, गेल्या 10 ते 12 वर्षापासून मी जोगती, आराधी, देवदासी, परित्यक्त्या महिला आणि विधवा महिलांसाठी महाराष्ट्र देवदासी निराधार महिला संघटनेच्या माध्यमातून मी आणि माझे सहकारी आम्ही काम करत होतो, काम करत आहोत. पण त्याच्यात आम्हाला निश्चित असं यश मिळालेलं नाही आहे की आमच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या आम्ही शासनापुढे ठेवलेल्या आहेत, त्या अजूनही प्रलंबित आहेत. त्या मागण्या पूर्णपणे आमच्या मान्य केल्या गेलेल्या नाही आहेत. मग त्यासाठी आता आम्हाला कुठंतरी वाटलं की बाबा आता आपण स्वतःच या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरावं आणि आमच्यातील एक, मग भले मी असेल किंवा माझी सहकारी स्नेहा काळे असेल, कोणी आमच्यातलं एक की जो संसदेपर्यंत जनमताचा कौल ज्याच्या पदरात पडेल की ती आमच्यातली एखादी व्यक्ती त्या संसदेमध्ये जाईल आणि आमच्या देवदासी, आराधी, तृतीयपंथी समाज, जोगती समाज, जो आमचा 12.5 पंथाचा समाज आहे, ज्याच्यासाठी आम्ही काम करत आहोत, विधवा महिलांसाठी, परित्यक्ता महिलांसाठी, त्यांच्याविषयीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्या संसदेमध्ये मांडले जातील आणि आमच्या समाजाचं कुठून तरी भलं होईल, आमच्या समाजाच्या मागण्या मान्य होतील. म्हणून मी या निवडणुकीसाठी उभा राहिलेलो आहे. ईशान्य मुंबई मतदारसंघातून, घाटकोपर ईस्टपासून, घाटकोपर पूर्वेपासून माझा मतदारसंघ चालू होतो. रमाबाईपासून ते जवळजवळ माझा मतदारसंघ आहे तो कांजूरमार्गपर्यंत, कांजूरमार्ग भांडूपपर्यंत आहे. ईशान्य मुंबई मतदारसंघातून मी निवडणूक लढवीत आहे.
गुरु, तुम्ही जेव्हा बालपणातच तृतीयपंथी आणि जोगती समाजामध्ये आलात तेव्हा तुमच्या घराचा विरोध होता का तुम्हाला? तुमच्या घरातनं किंवा सहकाऱ्यांकडनं, मित्रांकडनं, समाजाकडनं तुम्हाला काही विरोध झाला का? ते थोडं आम्हाला ऐकायला आवडेल.
कसं आहे माहिती आहे का की लहानपणी ज्या वेळेला मी ह्या क्षेत्रामध्ये आलो की जेव्हा मला कुठेतरी असं जाणवलं की मी ह्या समाजापासून कुठंतरी भिन्न आहे, जरी माझं पुरुष शरीराचं असेल तरी माझं मन हे स्त्रीचं आहे आणि माझ्यामध्ये स्त्रीत्वाच्या भावना आहेत की मी स्वतःला एक स्त्री समजतोय. शरीर तर पुरुषाचं आहे पण भावना ज्या आहेत ह्या महिलेच्या आहेत. मग असं जेव्हा मला कुठंतरी ते जाणवायला लागलं वयाच्या एक 12 ते 13व्या वर्षापासून, मग त्यावेळेला मग मी ह्या जोगती पंथामध्ये मी समाविष्ट झालो. माझ्या यल्लम्मा देवीची मी भक्ती करायला लागलो की जे आमचं आराध्य आहे यल्लम्मा दैवत कर्नाटकातलं, त्यांची मी भक्ती करायला लागलो. आणि वयाच्या 14व्या वर्षी मी गुरु केला. त्यावेळेला मी जोगती समाजामध्ये पूर्णपणे समाविष्ट झालो. त्यावेळेला माझ्या घरच्यांचा तर विरोध होताच, पण त्याच्यामध्ये मला जास्त मदत आणि साथ मिळाली ती माझ्या जन्मदात्या आईची. माझ्या आईने कधी मला विरोध केला नाही. माझ्या आईने ते कबूल केलं की बाबा जे तुला आवड आहे, तुझ्या मनाला जे पटतंय ते कर, पण तू पूर्ण विचारांती कर. पण माझ्या बाकीचे माझे घरचे होते, माझा भाऊ होता, यांचा मला विरोध होताच. आणि राहिला प्रश्न समाजाचा, तर त्यावेळेला समाज तर हा कुठल्याही गोष्टीला नावं ठेवतोच, तो प्रश्न येतच नाही. कारण का मी ज्या वेळेला समाजामध्ये फिरायचो, वयाच्या 14व्या वर्षापासून ज्या वेळेला मी शाळेत जायचो त्यावेळेला मी फार भरपूर अपमानजनक गोष्टी सहन केल्या. शाळेमध्ये जाताना, परत माध्यमिक शाळेमध्ये जाताना मी माझं शिक्षण झालं ते पहिलं इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत माझं महानगरपालिकेच्या शाळेमध्ये झालं, माणिकलाल मेहता शाळेमध्ये. आणि सातवीपासून ते मग नंतर आठवी ते दहावीपर्यंत मी सर्वोदय विद्यालयामध्ये शिकलो. आणि त्याच्यानंतर माझं कॉलेज झालं HVK त्यांना कॉलेज रामजी सर शाळेच्या इथलं. मग शाळेमध्ये ज्या वेळेला होतो त्यावेळेला आमच्या घरची गरिबी भयंकर होती. आमच्या घरामध्ये त्यावेळेला माझी आई एक स्वतः परित्यक्त्या महिला होती. माझ्या वडिलांचा आणि माझ्या आईचा घटस्फोट झालेला होता. मग माझी आई बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून त्यावेळेला 80 रुपये पगारावर पार्ट टाईम कामगार म्हणून कामाला होती. घरची त्याच्यामुळे फार गरीब परिस्थिती की 80 रुपयामध्ये महिना कसा चालवायचा, त्याच्यात माझ्या भावाचं शिक्षण, माझं शिक्षण, मग आम्हाला काही वेळेला मला डब्बाही भेटायचा नाही. मग त्यावेळेला मी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मधल्या सुट्टीमध्ये ज्या वेळेला मुलं विमानं उडवायची, मग ती विमानं मी गोळा करायचो आणि ती विमानं गोळा केलेली मी ती कागदं सरळ करून ती रद्दी मी चणेवाल्याला द्यायचो. आमच्या शाळेच्या बाहेर एक चणेवाला होता, त्या चणेवाल्याला द्यायचो आणि त्यावेळेला तो चणेवाला मुठभर चणे मला द्यायचा आणि ते मुठभर चणे खाऊन महानगरपालिकेच्या नळाचं पाणी पिऊन मी शिक्षण माझं घेतलं. त्यावेळेला मधल्या सुट्टीमध्ये पहिल्यापासूनच मी तुम्हाला स्वतः सांगितलं की माझं शरीर पुरुषाचं, पण माझी भावना जी आहे ती स्त्रीत्वाची आहे, ह्याची मला जाणीव झाली आणि त्याच्यामुळे माझे मित्र कमी पण मैत्रिणी माझ्या जास्त. मग त्यावेळेला मैत्रिणी मधल्या सुट्टीमध्ये मग मला जेवायचा आग्रह करायचा, तर मी थांब मी जरा वॉशरूमला जाऊन येतो मग येतो जेवायला म्हणून मी तिथून पळ काढायचो, कारण का माझा डब्बा तर रिकामाच असायचा. मला हा डब्बा हा इयत्ता 6वीपर्यंत काही ते मला माहितीच नव्हतं की मधल्या सुट्टीमध्ये डब्बा आपण खातो तो कसा असतो आणि आपण तो डब्बा कसा नेतो. कारण का त्यावेळेला ज्या वेळेला आमचं शिक्षण होतं त्यावेळेला आमच्या दोन्ही ढोंगणांना चड्डीच्या ऐवजी थिगळं जास्त असायची आणि जे दप्तर आम्हाला असायचं तर ती आमची जी जुनी चड्डी होती त्या चड्डीची आम्ही पिशवी करून त्याचं दप्तर केलेलं असायचं. इयत्ता 5वीपर्यंत मग आम्हाला तेच दप्तर होतं आणि तशा ह्याच्यातून मी शिक्षण घेतलं. आणि नंतर मग मी कॉलेजमध्ये गेलो, शाळेमध्ये पण होतो, परत विद्यालयामध्ये मी शिकलो, सर्वोदय विद्यालयामध्ये, कॉलेजमध्ये गेलो. त्यावेळेला आता तुम्हाला काय सांगायचं की त्यावेळेला जी मुलं असायची ती मुलं माझा पहिल्यापासून रूप हे असं माझं कुंकू हे मला लहानपणापासून आवड ह्या कुंकवाची, तर मी असं गोलच कुंकू लावायचो आणि मग त्यावेळेला मला मुलं चिडवायची त्यावेळेला. आता त्यावेळेला म्हणजे एवढं काही कधी कधी राग यायचा, पण मी दुर्लक्ष करायचो. गोड, मामू, बायल्या, गणपत पाटील, म्हणजे समाजामध्ये जे आमच्या वर्गाला नावं ठेवली जातात ती सगळी लाखोली मी अनुभवलेली आहे की हीन भावनेची जी लाखोली एखादा जर त्या पुरुष आणि स्त्रीपेक्षा जर एखादा जर भिन्न असेल तर त्यावेळेला त्याला कुठल्या प्रकारच्या लाखोल्या भेटतात. गोड, मामू, बायल्या, गणपत पाटील, कारण का त्यावेळेला गणपत पाटलांचे पिक्चर भरपूर चालायचे. पिंजरा पिक्चर, त्याच्यामध्ये गणपत पाटलांची भूमिका तुम्ही बघितलेली आहे.
मग त्यामुळे ही लोकं अशी आम्हाला नावं ठेवायची आणि ती लाखोली मी अनुभवलेली आहे. कॉलेजमध्ये असताना देखील मी तो अनुभव घेतलेला आहे. पण माझं दैव इतकं चांगलं की त्यावेळेला मी ज्या वेळेला कॉलेजमध्ये होतो त्यावेळेला DAV college भांडूपमधून मी 11वीमध्ये माझ्या कॉलेजला जवळजवळ 16 बक्षिसं मी मिळवून दिली होती. आणि त्याच्यानंतर मग जे विक्रोळी ईस्टला विकास कॉलेज आहे रात्रशाळेचं, तर नाईट कॉलेज, तर त्या कॉलेजचं इंद्रधनुष्य कॉम्पिटिशन तिथे भरलेलं होतं. तर त्याच्यातून मी एक 10 ते 12 बक्षिसं मिळवून दिली होती. मग त्यावेळेला कुठेतरी त्या मुलांना वाटलं की अरे बापरे, की हे जतीन हा आपल्यापेक्षा भिन्न असून देखील जे आपल्याला साध्य करता आलं नाही, आपण कॉलेजला एवढी बक्षिसं आणून दिली नाहीत मिळवून, ती आज जतीननी मिळवून दिली. आणि मग त्याच्यानंतर मग त्या मुलांनी मला स्वीकारायला सुरुवात केलं. कारण का माझा स्वतःचा एक तिखट अनुभव सांगतो की ज्यावेळेला मधली सुट्टी व्हायची त्यावेळेला कॉलेजमध्ये 2च बाथरूम असायचे. पहिल्यापासून प्रत्येक शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये मी बघितलेलं की पुरुष प्रसाधनगृह आणि महिला प्रसाधनगृह. तर मी ज्या वेळेला बाथरूमला जायला लागलो की मग ती कॉलेजमधली जी आमच्यापेक्षा जी ज्युनियर मुलं असायची मग ती मागणं मला आवाज द्यायची, ए ए, मी त्या पुरुषांच्या ह्याच्यामध्ये जर जायला लागलो, ए इधर इधर किधर, ए उधर उधर, आणि जर तिकडे जायला लागलो तर ए उधर किधर उधर इधर इधर, म्हणजे अशी माझी मस्करी करायची, चिडवायचे, फार अपमान सहन केलेले आहेत.
खरंच खूप स्ट्रगल केला आहे तुम्ही आणि एवढ्या स्ट्रगल करूनसुद्धा तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण केलं, ते खूप महत्त्वाचं आहे. आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे गुरु की तुमच्यासमोर इतके मोठे आज दिग्गज लोक आहेत ज्यांनी बऱ्याच वर्ष राजकारणामध्ये घालवली आहेत आणि त्यांच्यासमोर आज तुम्ही उभे आहात, तर नेमकी काय स्ट्रॅटेजी आहे, तुम्ही कसला अभ्यास केला आहे आणि कसले मुद्दे, कुठले मुद्दे तुम्ही मांडणार आहात तुमच्या प्रचारासाठी?
कसं आहे माहिती आहे माधुरी, माझं कॉलेजचं शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर मग मी ह्या समाजसेवेच्या कार्यामध्ये उतरलो. मग ज्या वेळेला या समाजसेवेच्या कार्यामध्ये उतरलो तर त्यावेळेला भरपूर राजकीय लोकांशी माझे संबंध आले. तर त्याच्यातल्या काही राजकीय लोकांनी माझी मस्करी देखील केली, तिथे पण मला काही कटू अनुभव आले. परत पोलीस प्रशासनाशी माझे समाजकार्याशी संबंध आले, तर त्याच्यात भरपूर पोलिसांनी तर मला मदत देखील केली की बाबा jatin maharaj हे एक तृतीयपंथी असून एक समाजसेवेची भावना यांच्या मनामध्ये आहे. तर पोलिसांकडून मला मदत वेळोवेळी झाली, पण त्याच्यामध्ये काही पोलिसांकडून आम्हाला त्रास देखील सहन करावा लागला. म्हणजे मी अनुभवलं की राजकारण असो किंवा कायदा असो, काही असो, की तिथे एक तृतीयपंथी म्हणून लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आमच्यासारख्यांसाठी एक वेगळाच असतो. आणि त्याच्यामध्ये काही ठराविक लोक असतात की ज्यांच्या मनामध्ये आमच्याविषयी एक दुजाभाव असतो, आणि काही ठराविक लोकं जी अशी असतात की जी आम्हाला त्यांच्यातलं म्हणून समजून घेतात, एक सहानुभूतीच्या नजरेतून बघतात, एक सहिष्णुतेच्या नजरेतून बघतात आणि आम्हाला मदत करतात.
मग काही कटू अनुभव पण आलेले आहेत, काही चांगले अनुभव पण आलेले आहेत. राजकारणामधील राजकारणी लोकांकडून पण देखील काही कटू अनुभव आलेले आहेत, पोलीस प्रशासनाकडून पण आलेले आहेत. आणि जी आम्ही समाजकार्य करतो, माझं जास्त करून समाजकार्य साफसफाईवर माझा जास्त भर असतो. आता मी ह्या विभागात जरी राहतोय आणि मी घाटकोपर पूर्व मतदारसंघातून जरी मी आता निवडणूक लढवत आहे, ज्या वेळेला आम्ही महाराष्ट्र देवदासी निराधार महिला संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम करत होतो, तर त्यावेळेला आम्ही मुख्यत्वे करून तिथे लोकांना स्वच्छतेचे मी जास्त पाठ द्यायचो की स्वच्छ राहा, आपला विभाग, आपलं घर, आपला विभाग स्वच्छ ठेवा. म्हणजे स्वच्छतेवर माझा जास्त भर. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट, आम्ही विविध प्रश्नांवर लढलो आहे, काम केलेलं आहे. आणि आता राहिला प्रश्न हा निवडणुकीचा, तर दिग्गज आता ते त्यांच्या जागी आहेत. मला कुठल्या दिग्गजांच्या विरोधात मला बोलायचं नाही आहे, कारण का मी काही राजकारणी नाही आहे, एक समाजकारणी. आणि माझ्या समाजाच्या मागण्या काही पूर्तता होत नाही माझ्या समाजाच्या मागण्यांची. माझा देवदासी समाज अजून मागासलेला आहे, माझा तृतीयपंथी समाजही अजून पाठी आहे, माझा आराधी जोगती समाज देखील पाठी आहे. ज्या आम्ही मागण्या, रीतसर मागण्या आम्ही मागितलेल्या आहेत, आम्ही काही अव्वाच्या सव्वा मागितलेले नाही आहे शासनाकडे. आज आम्ही 10 वर्ष आम्ही धावपळ करतोय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी दौरे करून आलो. त्यावेळेला आमच्या कैलासवासी लताताई सकट आणि विलास रुपवते, दीक्षा जगताप, सुनीता रॉय, आप्पा भालेराव या असे आमची एक टीम होती. त्या आमच्या टीमसोबत मी जाऊन वैशाली शिंदे या सगळ्यांसोबत आम्ही जाऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी दौरे करून आलो. त्यावेळेला आमचा देवदासी, आराधी, जोगती समाज, तृतीयपंथी समाज आम्ही तिथे एकत्र आणला त्या संघटनेच्या माध्यमातून. आझाद मैदानामध्ये आम्ही शक्ती प्रदर्शन केलं. शासनाला आम्ही निवेदन दिलं की बाबा आमच्या अशा अशा मागण्या आहेत की आराधी जोगत्यांना एक 2000 रुपये मासिक वेतन द्यावं, तृतीयपंथी आराधी जोगत्यांना. परत देवदासी विधवा परित्यक्त्या महिला आहेत त्यांना देखील 2000चं एक मासिक वेतन मिळावं, त्यांना एक आहार भत्ता ठराविक शासनाने द्यावा की ज्याचं कोणी नाही आहे, ज्या विधवा बाईला मुलं बाळं नाही आहेत तिला आहार भत्ता द्यावा, परित्यक्त्या महिलेला कुठंतरी एक कामाची सुविधा उपलब्ध करून द्यावी. आमच्यामधली काही देवदासी महिला आहेत त्यांना पण काहीतरी काम, एखादा व्यवसाय निर्माण करून द्यावा की जेणेकरून त्या स्वतःचं पोट भरू शकतील. माझा तृतीयपंथी समाज आहे, मी ज्याचा घटक आहे, मी ज्या तृतीयपंथी समाजाचा अविभाज्य घटक आहे तो मी जोगती तृतीयपंथी, माझा जोगती समाज, माझा तृतीयपंथी समाज ह्यांच्याही देखील शिक्षणाची, कारण का त्यावेळेला आमच्या वेळेला एवढी शिक्षणामध्ये सवलती नव्हत्या जेवढ्या आता आहेत. आणि आता तुम्ही तर बघितलेलं आहे की जे आमचं नालसा जजमेंट झालं माननीय सुप्रीम कोर्टाने, तर मी आभारी आहे माननीय सुप्रीम कोर्टाचा की त्यांनी आज आमच्या तृतीयपंथी समाजावर भरपूर उपकार केलेले आहेत आणि त्या नालसा जजमेंटच्या माध्यमातून त्यांनी आमच्या तृतीयपंथी समाजाला भरपूर सुविधा दिलेल्या आहेत. पण त्या अजून शासनाने, केंद्र सरकारने त्या अजून अंमलात आणलेल्या नाही आहे, त्याच्यावर पूर्णपणे अजून काम झालेलं नाही, कामाला सुरुवात झालेली आहे. मग दुःख एवढंच वाटतं की नालसा जजमेंटची जी ऑर्डर आहे ती सुप्रीम कोर्टाने देऊन किती वर्ष झाले आणि त्याच्यावर अजून यांचं कामच चाललेलं आहे. म्हणजे कुठेतरी शासन, केंद्र शासन हे संत गतीने काम करतंय. मग ह्याच्यातून कुठंतरी आमच्या समाजावर अन्याय होतोय, माझ्या जोगती समाजावर अन्याय होतोय, माझ्या तृतीयपंथी समाजावर अन्याय होतोय आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्याचं मला कुठंतरी जाणवलं की बाबा आता आपण समाजकार्य करत आलोय आणि समाजकार्य हे थांबवायचं नाही. समाजकार्य तर हे आपल्याला मरेपर्यंत मी करतच राहणार आहे, पण माझ्या समाजाचा आवाज तिथपर्यंत, कारण का भरपूर राजकारणी लोकांना मी पत्र दिलेली आहेत, जाऊन प्रत्यक्ष भेटलेलो आहे, शासन दरबारी भरपूर येरझारे आम्ही घातलेले आहेत, नाही असं नाही आहे. पण आता आमच्यातलं कोणीतरी त्या संसदेमध्ये जावं, आमचं एक हक्काचं माणूस तिथे असावं आणि आमचा हक्काचं माणूस माझ्या समाजाचे प्रश्न, माझ्या आराधी, माझ्या जोगती, माझ्या देवदासी समाजाचे विविध प्रश्न जे काही आहेत, जो काही त्यांना त्रास आहे, त्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या अंतरात्म्याची जी आवाज आहे, जे आता त्यांना जे प्रश्न भेडसावत आहेत त्या जोगती आणि तृतीयपंथी समाजाला, तो आवाज आमचे ते प्रश्न तिथे मांडले जातील म्हणून मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे. आणि राहिला प्रश्न दिग्गजांचा, तर तिथे आपल्या जागी दिग्गज असतील, मी नाही म्हणत नाही, पण मला काही कोणाच्या विरोधात बोलायचं नाही. मी कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही आहे किंवा कुठल्या राजकीय नेत्याच्या विरोधात मला भाष्य करायचं नाही किंवा मी त्या राजकीय नेत्याच्या विरोधात नाही. मी फक्त निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे ते माझ्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी बस.
हो, खरं आहे. गुरु, खूप काळ लोटून गेला आहे आता आणि तुम्हाला आधीचा तृतीयपंथी समाज, आधीचा जोगती समाज आणि आत्ताचा बदललेला जोगती समाज किंवा बदललेला तृतीयपंथी समाज, एवढ्या काळामध्ये काय बदल झाले आहेत समाजामध्ये, काय वाटतं तुम्हाला?
कसं आहे माहिती आहे माधुरी, आधी जो समाज होता तो त्याही वेळेला मागासलेला होता आणि आत्ताचा जो समाज आहे त्याच्यातही मागासलेलापणा आहे. फक्त फरक एवढाच आहे की त्यावेळेला तेवढ्या सुविधा नव्हत्या, त्यावेळेला तेवढ्या संघटना नव्हत्या, जनजागृती ज्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे होती ती त्या प्रमाणामध्ये त्यावेळेला झालेली नव्हती. त्यावेळेला हा समाज त्यावेळेला म्हणजे आमच्या वेळेला तरी मागासलेला होता असं माझं तरी मत आहे. पण आत्ता हा समाज कुठंतरी सुधारतोय, आमचा आपला समाज, माझा समाज, माझा तृतीयपंथी समाज, माझा जोगती समाज कुठंतरी आता सुधारतोय. का सुधारतोय याचं मुख्य कारण म्हणजे विविध सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आमचे तृतीयपंथी काम करतायत, समाजामध्ये जनजागृती करतायत. आणि तू स्वतः बघितलेलं आहेस की तू स्वतः एक किन्नर आहेस, एक तृतीयपंथी आहेस आणि तू पहिली कशी होती आणि आज शिक्षणामुळे, शिक्षणाची सोय असल्यामुळे किंवा तुला मार्गदर्शन करणारी एखाद्या संस्थेने तुला मदत केल्यामुळे आज तू देखील या पदावर आलेली आहेस. मग अशा आता आपल्या समाजामध्ये सेवाभावी संस्था तयार झालेल्या आहेत की जागृती करणाऱ्या, आणि त्या सेवाभावी संस्था ह्या आमच्याच काही लोकांच्या आहेत, आमच्याच गुरुबंधूंच्या आहेत आणि ते लोक खऱ्या जाणीवेतून काम करतायत समाजाप्रती, की त्यांना ज्या सवलती भेटल्या नाहीत त्या येणाऱ्या आमच्या भावी पिढीला किंवा माझ्या समाजामध्ये जी येणारी भावी पिढी असेल आणि जी आता सध्या वावरते त्या माझ्या पिढीला, माझ्या समाजाला तरी त्या सवलती भेटाव्यात आणि येणाऱ्या आमच्या तृतीयपंथी समाजाचं भलं व्हावं आणि सध्याही आमच्या समाजाचं भलं व्हावं म्हणून या सेवाभावी संस्था माझ्या गुरुबंधूंच्या जवळजवळ एक 5 ते 6 संस्था आहेत, संघटना आहेत आणि त्या काम करतायत आणि अतिशय सुंदर काम आहे. फक्त फरक एवढा की आमच्या वेळेला त्यावेळेला ती जागृती नव्हती, म्हणजे आमच्या एक लहानपणाच्या वयात किंवा ऐन तरुणपणाच्या वयामध्ये त्यावेळेला तेवढ्या म्हणजे मदत करणाऱ्या संस्था नव्हत्या किंवा जागृती करणाऱ्या संस्था नव्हत्या, जनजागृती आपल्या समाजामध्ये करणाऱ्या. पण आता त्या सेवाभावी संस्था आहेत आणि समाज आता बदलतोय. आपला समाज देखील आता सुशिक्षित झालेला आहे, शिकतोय. कारण का शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे आता आपल्या समाजातल्या लोकांना आम्हीही ठासून सांगतोय. आणि समाजातली भावी पिढी देखील आता जी सध्या वर्तमान काळामध्ये जी पिढी आहे ती देखील आता समजून गेलेली की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही आहे. म्हणून आता लोक शिकतायत, विविध संस्थेच्या माध्यमातून त्यांना सवलती देण्यात येत आहेत की बाबा तुम्ही शिका आणि शिका, संघटित व्हा. आणि हा मूलमंत्रच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा की शिका आणि संघटित व्हा. आणि त्या तत्वावर आमच्या ह्या सेवाभावी संस्था काम करतायत, शिका, संघटित व्हा आणि आमच्या समाजाला शिकवतायत आणि आमचा समाज संघटित होतोय. सध्या हा फरक आहे.
हो, बरोबर आहे. गुरु, तुम्ही जेव्हा निवडणुकीसाठी उभे राहिलात आणि जेव्हा तुमच्या घरात आणि आपल्या तृतीयपंथी समाजात किंवा जोगती समाजात माहिती पडलं आणि आजूबाजूच्या समाजात माहिती पडलं, तेव्हा काय रिएक्शन आली त्यांची? म्हणजे चांगली पण असेल, वाईट पण असेल, आम्हाला दोन्ही ऐकायला आवडतं.
कसं आहे माधुरी, मुख्य गोष्ट म्हणजे तुला सांगतो, आता माझ्या घरात माहिती पडलं तर माझ्या घरात माहिती पडायला एक तर मूळतः माझे वडील देखील वारलेले आहेत. माझी आईच आता 28 डिसेंबरला माझी आई वारलेली आहे. आता माझा एकुलता एक भाऊ आहे, त्यालाही कळलं की मी निवडणुकीला उभं आहे, तर माझ्या भावालाही जरा समाधान वाटलं की नाही आपला भाऊ काहीतरी चांगलं काम करतोय, भले हा तृतीयपंथी समाजामध्ये आता गेला आहे, संपूर्ण आयुष्य आता यांनी वाहिलं आहे, पण त्याही समाजात राहून हा आपल्या समाजासाठी आणि त्याच्याही समाजासाठी हा निवडणूक लढवतो, तर त्यालाही आनंद वाटला. राहिला प्रश्न माझ्या तृतीयपंथी समाजाचा, माझ्या जोगती तृतीयपंथी समाजाचा, तर माझ्या समाजाला नक्कीच आनंद झालेला आहे आणि मला बऱ्याच लोकांनी शुभेच्छा देण्यासाठी फोन देखील केले. माझ्या जोगत्यांनी देखील, जोगती तृतीयपंथीयांनी देखील आणि माझ्या तृतीयपंथी समाजाने देखील मला अभिनंदनासाठी फोन केले की खरंच महाराज की तुम्ही उभं राहताय गुरुमा आपल्या समाजाच्यासाठी आणि तुम्ही नक्कीच विजयी व्हाल, म्हणून त्यांनी मला शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. आणि हे माझ्या आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना ज्या वेळेला कळलं, आता तुम्ही परिसर बघितलेलाच आहे, इथे गरीब समाज जास्त आहे, तर ते गरीब लोकांनी पण फार आनंद जाहीर केला त्या लोकांनी, कारण का त्यांनी बघितलेलं आहे की जेव्हापासून jatin maharaj इथे समाजकार्य करतायत त्यावेळेला मी ह्या गोरगरीब समाजासाठी भयंकर कामं करतोय, स्वच्छतेची कामं करतोय, आरोग्यविषयक कामं करतोय, आंदोलनं करतोय, तर त्याच्यामुळे ते त्यांना आनंद झालेला आहे.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारते की आपल्या भावी पिढीला म्हणजे तृतीयपंथी समाजात येणाऱ्या किंवा जोगती समाजात येणाऱ्या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल आणि एकंदरीत बाकीच्या सर्व समाजालाच तुमचा काय संदेश आहे?
कसं आहे माधुरी, पहिलं तर माझं माझ्या जोगती तृतीयपंथी समाजाला सांगणं आहे आणि कळकळीचं सांगणं आहे की तुम्ही शिका, संघटित व्हा आणि तुमच्या हक्कासाठी जिथं तुम्हाला तुमच्या कुठं मागण्या मान्य होत नाहीत, तुम्हाला असं वाटतंय की कुठंतरी आमच्या पदरात जे आमचे मूलभूत अधिकार आहेत ते आमच्या मूलभूत अधिकारांचं कुठंतरी हनन होतंय, तर त्यासाठी नक्कीच संघर्ष करा, शिका, संघटित व्हा आणि ज्या वेळेला तुमच्या मूलभूत अधिकारांचं हनन होत असेल त्यावेळेला संघर्ष करा, कारण का मागितल्याशिवाय तर तुम्हाला कोण देणार नाही. तुमच्या काय गरजा आहेत, मूलभूत गरजा ह्या काही शासनाला माहिती नाहीत, मग त्या तुमच्या त्या मूलभूत ज्या काही गरजा आहेत त्या तुम्ही ठासून नम्रपणे शासनाकडे मांडा आणि त्याच्यासाठी तुम्हाला काही संघर्ष करावा लागेल, तो संघर्ष करा. आणि राहिला प्रश्न महत्त्वाचा म्हणजे की शिका, शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. जो शिकला माझ्या मते तो वाचला आणि तोच जगला. आणि ह्या समाजामध्ये जो शिकलेला आहे, जो सवरलेला आहे, तो माझ्या मते जगू शकतो, एक मानाचं स्थान मिळवू शकतो आणि तो उपाशी मरत नाही हो कधी, जो शिकलेला असतो तो, असं माझं तरी म्हणणं आहे. म्हणून माझ्या समाजाला, येणाऱ्या भावी पिढीला माझं एकच सांगणं आहे की शिका आणि संघटित व्हा, शिका आणि एकत्र राहा आणि आपल्या समाजासाठी काम करा. जो आपला तृतीयपंथी समाज आहे, जोगती तृतीयपंथी समाज आहे, जोगती तृतीयपंथी आणि तृतीयपंथी ह्या एका नाण्याच्या दोनच बाजू आहेत, ते काही वेगळे नाही, एकच आहेत. मग आपल्या ह्या समाजासाठी काहीतरी कामं करत राहा, विविध कामं, विविध सरकारी योजनांचा लाभ घ्या आणि समाजाचा भलं करा, समाजाचा उद्धार करा, एवढीच माझं त्यांना सांगणं आहे. आणि राहिला प्रश्न हा ह्या समाजाचा, तर ह्या समाजाकडून आम्हाला भरपूर, मला स्वतःला, मी माझं स्वतःचं वैयक्तिक सांगतो, इतरांच्या बाबतीत तर मी बोलू शकत नाही, पण माझं स्वतःचं सांगतो की मी भरपूर या समाजाकडून अपमान सहन केले. जितके अपमान सहन केले त्या प्रमाणामध्ये मला प्रेम देखील या समाजाकडून मिळालं आहे आणि मिळतंय, मानाचं स्थान मिळतंय. असं नाही की आपल्याला जे वाईट घटना झाल्या त्याच घटनांचा आपण विचार करावा, हे चुकीचं आहे. माणसाने आपलं काम करत राहावं, चांगलं काम करत राहावं आणि त्या चांगल्या कामाची पोचपावती तुम्हाला नक्कीच भेटते. जरी समाजाकडून भेटली नाही तर बघणारा तो ईश्वर आहे, बघणारी जगदंबा आहे, ती तुम्हाला नक्कीच पोचपावती त्याची देणार. आणि ह्या समाजाकडून मला काही वेळेला त्रास देखील झाला, पण प्रत्येक वेळेला त्रास झाला आणि त्रास झाला म्हणून मी समाजाविषयी रोष ठेवणं हे चुकीचं आहे. आणि प्रत्येक वेळी काही मला त्रास झाला नाही. जेवढा मला त्रासही समाजातून काही घटकांकडून मला झाला त्या प्रमाणामध्ये मला प्रेम देखील मिळालं, मला मानाचं स्थान मिळालं. फक्त मला या समाजाला एकच सांगणं आहे की आम्ही तृतीयपंथी जरी असलो तरी आम्ही देखील माणूस आहोत. आम्ही देखील आईच्याच उदरातून आम्ही जन्म घेतलेला आहे. आमचं देखील रक्त लाल आहे. आम्हाला देखील काही हाणलं कोणी मारलं तर आम्हाला देखील जखमा होतात, आम्हाला देखील वन होतात, आम्हाला देखील लागतं. आमचा पण आत्मा कुठंतरी रडतो. ज्या वेळेला समाजाकडून हीन भावना आमच्या समाजाला भेटते त्यावेळेला आमचा पण अंतरात्मा कुठंतरी रडतो. तुमच्यासारखेच आम्ही आहोत, तुमच्यापेक्षा काही आम्ही वेगळे नाही. म्हणून तुम्ही आणि आम्ही एक आहोत. जसं आम्ही तुम्हाला आमचं म्हणतोय तसं तुम्ही आमच्या तृतीयपंथी जोगती तृतीयपंथी समाजाला एक म्हणा. आमच्या समाजाला तुमच्या समाजामध्ये मानाचं स्थान द्या, प्रेमाचं स्थान द्या, एवढंच मला सांगायचं.
गुरु, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुम्ही निवडणुकीसाठी उभे आहात. माझ्याकडनं आणि Max Maharashtraच्या पुऱ्या टीमकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. मी देखील तुझा माधुरी आभारी आहे, शतशः आभारी आहे तुझा आणि तुझ्या संपूर्ण Max Maharashtra टीमचा मी आभारी आहे की तुम्ही देखील आज वेळ काढून माझ्याजवळ आलात आणि माझे विचार जाणून घेतलेत की माझ्या ज्या काही भावना आहेत समाजाप्रती, माझ्या समाजाप्रती, माझ्या देवदासी आराधी जोगती तृतीयपंथी समाजासाठी की मी निवडणूक का लढवतो आहे आणि याचं कारण काय याची तुम्ही चर्चा केलीत माझ्याशी, त्याबद्दल मला बरं वाटलं आणि तुम्ही मला ज्या शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल मी पुन्हा तुझा आणि तुझ्या संपूर्ण टीमचा मी आभारी आहे.
मग dya tali.
मग दे tali.
जोगती समाज हा देवाची सेवा करतो, पण ह्या देवाची सेवा करता करता समाजाची सेवा केली पाहिजे असं जतीन महाराजांना वाटलं आणि ते मैदानात उतरले. तर अशाच काही राजकारणात उतरलेल्या तृतीयपंथींना भेटण्यासाठी पुढचा रविवारचा कार्यक्रम नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Max Maharashtra आणि बघत राहा dya tali.